tharla tar mag या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, चाळीमध्ये काही गुंड येऊन दादागिरी करत असतात. तर तेवढ्यातच सायली तिथे येते आणि त्या गुंडांना म्हणते, थांबवा हे सगळं. सायली पुढे येऊन एका गुंडाला म्हणते, तुमची ही दादागिरी आम्ही खपवून घेतली जाणार नाही, नाहीतर. तर तो गुंडा सायलीला म्हणतो, नाहीतर काय करणार तू, चल जा, चल इथून, नाहीतर. असं बोलून तो गुंड सायलीवर हात उचलू लागतो. पण तेवढ्यातच तिथे अर्जुन येऊन त्या गुंडांचा हात पकडून त्याला दणादण दणके देऊ लागतो. पण सायली अर्जुनला म्हणते, प्लीज असं करू नका, थांबा. सायली अर्जुनसोबत बोलली म्हणून अर्जुन आनंदाने वेडाच होतो आणि तिला उचलून घेऊ नाचू लागतो. येणारा पुढील भाग फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.